मी शिवाजीराव भुजबळ, भाजपचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे आणि शिरूर लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची या ठिकाणी जाहीर सभा होती आणि शिरूर लोकसभेमध्ये पंधरा वर्ष अ, शिवाजीराव आढळराव पाटलांनी नेतृत्व केलंय आणि पुन्हा ते निवडणुकीला उभे आहेत. आणि देशामध्ये सत्ता अ, भारतीय जनता पार्टी अ, आणि घटक पक्षांचं येणार आहे. त्यामुळे देशाचा विकास हा मोदींच्याच हातामध्ये आहे. शिरूर लोकसभेचा विकास व्हायचा असेल तर आढळराव पाटील निवडून येणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या माध्यमातून गावागावामध्ये सर्व प्रकारच्या योजना पोचवतील आणि म्हणून सर्व जनतेला आव्हान आम्ही केलेलं आहे.
तुम्ही अ, कुठून आले, तुमचं नाव काय,
माझे मी दशरथ गणपत दरवडे, कवी, लेखक आणि अनाऊन्सर, निवेदक म्हणून काम करतो. तर अ, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे भाजप सेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे लोकप्रिय उमेदवार, महायुतीचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे खरोखर यांचं कार्य कौतुकास्पद आहे. अनेक तीन टर्म त्यांनी आपल्या खासदारकी भूषवलेली आहे. आज दादांना जर संधी दिली तर दादा नक्कीच केंद्रीय मंत्रिपदात त्यांचे वर्णी लागेल असा मला ठाम विश्वास आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, तेला वाचून किंमत नाही समईच्या ज्योतीला, कुंकवा वाचून किंमत नाही नारीच्या या जातीला, आणि शिवाजीदादाशिवाय पर्याय नाही या शिरूर लोकसभेच्या, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मातीला, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मातीला. धन्यवाद.
च्या सभेतून खऱ्या अर्थाने महायुतीचे जे काही ज- लोकसंख्या या ठिकाणी मतदार बंधू भगिनी आले होते, त्यातून एक अ, निष्कर्ष निघतो की शंभर टक्के आढळराव दादा या ठिकाणी विजय होणार आहेत. आणि भविष्य भूतकाळ जर पाहिलं तर या पण पाच कंदील चौकामध्ये ज्या ज्या सभा झाल्यात त्यातून आदरणीय लोक स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, अनेक मान्यवरांच्या सभा झाल्या. एवढे वरुण गांधींची सभा या ठिकाणी झाली होती आणि या पण पाच कंदील चौकामध्ये सभा झाली की तो उमेदवार हा शंभर टक्के विजय होतो आणि त्याचा गुलाल शंभर टक्के होतो. आणि आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने जाहीर करू शकतो शंभर टक्के आढळराव दादा हे शंभर दोन लाख मतांनी निवडून येणार आहेत. याच्यात
तुमचं नाव सांगा, कुठून आले?
गणपतराव फराटे, मांडवगण फराटा, शिरूर तालुका.
बरं, काय वाटते आज सभेत?
शिवाजीराव आढळराव पाटील गेल्या पंधरा वर्षात अत्यंत चांगलं काम केलं, त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांची ही निवडणूक आहे आणि आता ते जास्त मतांनी येणार आहे.
अ, आमदार साहेबांचे मेहुणे आहेत.
त्यांना नाही,
तुम्ही आमदार साहेबांसोबत अनेक वर्ष होते, आज त्यांची क- कमतरता जाणवते का? काय सांगितलं?
शंभर शंभर टक्के. आता या उमेदवारांबद्दल एवढं सांगता येईल की पाच वर्ष कोल्हा उसात लपून बसला आणि बिबट्यानेच बाहेर पाच वर्ष लोकांमध्ये जाऊन कामं केली. सत्तेत नसताना सुद्धा किंवा पदावर नसताना सुद्धा आढळरावांनी जेवढी कामं केली त्याच्या दहा टक्केच कामं सुद्धा कोल्हेंनी केली नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर एवढी प्रचंड नाराजी की नुसता डायलॉगबाजी करणारा खासदार अ, यामुळेच त्यांना संसदरत्न मिळव मिळाला असेल असंच वाटतं एकंदरीत.
अं, तुम्ही काय सांगाल?
केंद्रामध्ये केंद्राच्या अनेक अशा योजना आहे की केंद्राच्या अशा अनेक योजना आहे. आयुष्यमान भारत झाले, पी एम किसान योजना झालं, रेशन दा धान्य मोफत दिलं जातं आणि महाराष्ट्र शासनाने पण म्हणजे महिलांना अर्ध तिकीट केलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे म्हणजे या वेळेला तरी म्हणजे अं, चारशे पार म्हणजे ब- ही संख्या होईल आणि या ठिकाणी आढळराव दादा निश्चित विजय होतील. मोदी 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 मोदी, भारत माता की जय. भारत.
काय सांगता तुम्ही?
खरंच की आज महाराष्ट्रामध्ये अं, देवेंद्रजी यांनी इथं सभा घेतली आहे आणि मातंग समाजाच्या वतीनं खरंच साहेबांनी प्रयत्न केलेला आहे की लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं साहेबांना मी एक छोटीशी माझी प्रेम दिली, लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची त्यांनी स्वीकार केली आणि खरं तर या पुणे जिल्ह्यासाठी खासदार म्हणून अं, शिवाजीराव आढळकर हे जाहीर सभेने निवडून येतील.